बीड जिल्ह्यात राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचा मोबाईल चक्क पोलिसांसमक्ष चोरी गेल्याची खळबळजनक घटना समोर आली. राज्याच्या गृहराज्यमंत्र्यांचा मोबाईल चोरी जाणे याचा अर्थ गुंडांना, चोरांना आता कायद्याचा धाक उरलेला नसल्याचं यातून सिद्ध होत असल्याची प्रतिक्रिया विजय वडेट्टीवार यांनी दिली आहे. महाराष्ट्रातील कायदा व सुव्यवस्था पार धुळीस मिळाल्याची टीका वडेट्टीवार यांनी केली. पाहुयात वडेट्टीवार नेमके काय म्हणाले.
बीड जिल्ह्यामध्ये गृहराज्यमंत्री योगेश कदमांचा मोबाईल पोलिसांसमक्ष चोरीला गेल्याची बातमी आता आली आहे. खरं तर पोलिसांच्या पुढे गृहमंत्र्याचा जर मोबाईल चोरीला जात असेल बीड जिल्ह्यामध्ये, तर मला वाटतं की हे राज्य आता किंवा राज्यातील चोर, गुंडे, बदमाश यांची हिंमत किती वाढली असावी हा खरा प्रश्न येतो. आणि दुसरीकडे कधी भीती वाटते की पोलीस चोर, पोलीस शिपाई, ते असं म्हणतो आपण पोलीस शिपाई भाई भाई, अशी काही परिस्थिती राज्यामध्ये असल्याची परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. बीड जिल्हा तसाही बदनाम आहे, पण खुद्द गृहमंत्र्याचा मोबाईल आणि पोलिसांसमक्ष चोरीला जात असेल तर गुंड हे पोलिसांना आणि गृहमंत्र्याला अजिबात घाबरत नाहीत. तुम्हारे हम बाप है अशी जर भावना गुंडांची वाढत गेली आणि त्याचाच तो परिपाक आहे की आज गृहराज्यमंत्र्यांचा मोबाईल चोरीला गेला. यातून एक स्पष्ट होते की कायद्याचा धाक, गृहमंत्र्याचा धाक, पोलिसांचा धाक आता केवळ कागदावर आहे, तो धाक राहिलेला नाही. आणि ह्या संपूर्ण याच्यामध्ये पोलिसांची आणि गुंडांची हातमिळवणी तर नाही ना, असाही प्रश्न या निमित्तानं पुढे येतो आहे की बीड जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था नव्हे तर महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्था पूर्णतः धुळीस मिळाली असून मंत्रालयामध्ये सेल्फी काढणारे गुंड थेट आता गृहराज्यमंत्र्यापर्यंत जाऊन मोबाईल चोरण्याचं काम करतायत, हे यातून सिद्ध झालेलं आहे.